भारतीय जनता पार्टीच्या वतीने कराड शहरातील शिवतीर्थ दत्त चौकात महाविकास आघाडीचा निषेध. किल्ले राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेचे महाविकास आघाडीकडून राजकारण करण्यात येत असल्याचा केला आरोप. राजकोट येथे पुतळा उभा होता त्यावेळी महाविकास आघाडीमधील कोणीही नेता तिकडे फिरकला नव्हता. पुतळा दुर्घटनेनंतर मात्र महाविकास आघाडीचे एकामागून एक नेते राजकोटला जात आहेत, मोर्चे काढत आहेत, भग्न पुतळ्याच्या अवशेषांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत आणि या माध्यमातून शिवप्रेमींच्यामध्ये द्वेषाची भावना निर्माण करत आहेत, असा आरोप यावेळी भाजपच्या धैर्यशील कदम व इतर नेत्यांनी केला. या आंदोलनात भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस विक्रांत पाटील, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव भरत पाटील, भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कराड उत्तरचे नेते व भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, राज्य उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी आणि सर्व शिवप्रेमीच्या वतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीनं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी जे घाणेरडं राजकारण चालवलेलं आहे त्यामध्ये त्यांना महाराजांनी सद्बुद्धी द्यावी म्हणून महाराजांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी या ठिकाणी आम्ही जमलो. आणि मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की काँग्रेस विचाराच्या सरकारने या अगोदर मग कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उखडून टाकलेले जेसीबी लावून. त्यावेळी या काँग्रेस माइंडेड माणसांनी कुठंच काही आपली विचार व्यक्त केले नाही, त्याच्यावर चर्चा केली नाही. आज जी झालेली घटना ही दुर्दैवी घटना आहे, अशी घटना व्हायलाच नाही पाहिजे. परंतु जी घटना झाली त्यामध्ये जे दोषी आहेत त्यांना शिक्षा, त्यांना अटक होईल, सगळं झालेलं आहे. परंतु त्या घटनेचं जे राजकारण चालू आहे हे राजकारण अतिशय निषेधार्ह, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्या आमच्या मनातली एक अस्मिता आहे, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी कोणी जर राजकारण करत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि त्याचा निषेध आम्ही सगळेजण करतो. एवढं.
जेव्हा पुतळा चांगल्या अवस्थेत होता, दूर दूरून लोक बघायला येत होती, तेव्हा गेला नाही. हे तुझं शिवप्रेम आहे. आणि त्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली आणि आता मात्र राजकारण करण्यासाठी चढाओढ लागले की कशा पद्धतीने आम्ही जाऊ या देऊन जनतेची माथी भडकू आणि कुठेतरी तरी शिवप्रेमींच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम हे करतायत. पण शिवप्रेमी हे महाराष्ट्रातले शिवप्रेमी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे कशा पद्धतीनं कोणाच्या भूलथापांना बळी पडायचं आणि नाही पडायचं. त्या ठिकाणी ही सगळी मंडळी आपण जर का इतिहास काढून बघितला तर प्रतापगडावरचं अतिक्रमण असेल किंवा विशाळगडावरचं अतिक्रमण असेल, या विषयात कधीच बोलताना दिसली नाही. आणि खास करून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय येतो, त्यांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये घटना घडते, उभा महाराष्ट्र हळहळतो, आम्हाला सगळ्यांना दुःख होतं, पण हे यांचे कार्यकर्ते करते मात्र त्या पुतळ्याचे भग्न अवशेष, त्याचे फोटो काढून जनतेसमोर सगळीकडे व्हायरल करतात. शिवाजी महाराजांचे मावळे असं करू शकतात? बिलकुल करू शकत नाहीत. औरंगजेबाचे फॉलोअर्स किंवा त्या ठिकाणी अफजल खानाची मानसिकता मानणारी मंडळी हेच असं करू शकतात, हा आमचा त्या ठिकाणी समज आहे, उभ्या शिवप्रेमींचा समज आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण किमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयामध्ये राजकारण होता कामा नये, हे महाराष्ट्राला अपेक्षित आहे.